मित्रांनो, तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. मी आज बनवणार आहे भोगीची भाजी. भोगी हा सण मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी साजरा करतात. महाराष्ट्रामध्ये भोगी या सणाला एक वेगळेच महत्त्व आहे. ह्या दिवशी महाराष्ट्रामध्ये स्पेशली बनवली जाणारी bhogichi bhaji ही तिळाच्या भाकरीसोबत खाल्ली जाते. यालाही एक वेगळेच महत्त्व आहे. असं म्हणतात, जो खाई भोगी तो राही निरोगी. चला तर मग बघूया ही bhogichi bhaji कशी बनवायची ते. bhogichi bhaji बनवण्यासाठी लागणारे साहित्य: अर्धी वाटी फरसबी, दोन चिरलेले टमाटे, अर्धी वाटी वाल, अर्धी वाटी भोपळा, एक गाजर, अर्धी वाटी वाटाणे, थोडेसे शेंगदाणे, दोन बटाटे, दोन वांगे, दोन तीन हिरव्या मिरच्या, एक तुकडा आलं, दहा बारा लसणाच्या पाकळ्या, कढीपत्ता, अर्धी वाटी तीळ, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा सगट धने, पाव चमचा मेथीदाणे आणि अर्धा वाटी खोबरं. सर्वात आधी आपण कोथिंबीर, आलं, लसूण, मिरच्या, कढीपत्ता, खोबरं, धने, तीळ, जिरे, धने, मेथीदाणे हे सर्व मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. बारीक करताना यामध्ये थोडेसे पाणी टाकायचे आहे. आता आपण सर्व भाज्या व्यवस्थित धुवून घेऊ आणि धुवून झाल्यावर त्यांना व्यवस्थित एका भांड्यामध्ये काढून घेऊ. चला आता आपण भाजी बनवायला सुरुवात करूया. मी इथे फोडणी देण्यासाठी गॅसवर कढई ठेवली आहे आणि कढईमध्ये दोन ते तीन पळ्या तेल घेतलं आहे. तेल व्यवस्थित तापल्यावर त्यामध्ये एक चमचा जिरे, एक चमचा मोहरी, पाव चमचा हिंग आणि कांदा टाकूया. कांदा लालसर होईपर्यंत त्याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. कांदा व्यवस्थित परतून झाल्यावर त्यामध्ये आपण थोडा कढीपत्ता टाकूया आणि त्यालाही व्यवस्थित परतवून घेऊया. व्यवस्थित परतवून झाल्यावर यामध्ये आपण शेंगदाणे टाकूया आणि तेही व्यवस्थित परतवून घेऊया. शेंगदाणे व्यवस्थित परतवून झाल्यावर यामध्ये आपण मिक्सरमध्ये बारीक केलेले वाटण टाकूया. आणि हे वाटणही तेलामध्ये व्यवस्थित परतवून घेऊया. वाटण व्यवस्थित परतवून झाल्यावर यामध्ये आपण पाव चमचा इतकी हळद, एक चमचा लाल तिखट, एक चमचा काळा मसाला, एक चमचा किचन किंग मसाला, एक चमचा धना पावडर आणि एक चमचा कांदा लसूण मसाला टाकून व्यवस्थित परतवून घेऊया. हे सर्व मसाले व्यवस्थित परतवून झाल्यावर यामध्ये आपण चिरलेले टमाटा टाकूया आणि त्यांनाही व्यवस्थित या मसाल्यामध्ये परतवून घेऊया. आता ह्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकूया आणि पुन्हा एकदा व्यवस्थित परतवून घेऊया. आता यामध्ये आपण थोडेसे पाणी घालूया आणि व्यवस्थित परतवून घेऊया. मित्रांनो, हे बघा आपला मसाला किती चविष्ट दिसतोय आणि याला किती छान असे टेक्स्चर आलेले आहे. आता याला आपण जरा वेळासाठी झाकून शिजायला ठेवूया. याला अधूनमधून हलवत राहायचे आहे. चला व्यवस्थित शिजल्यावर यामध्ये आपण सर्व भाज्या टाकूया आणि भाज्यांना मसाल्यामध्ये व्यवस्थित एकजीव करून घेऊया आणि व्यवस्थित परतवून घेऊया. आता आपण यामध्ये गरम केलेले पाणी एक तांब्या इतके टाकूया व पुन्हा एकदा भाज्यांना व्यवस्थित हलवून घेऊ. व्यवस्थित हलवून झाल्यावर यावर झाकण ठेवून शिजवायला ठेवूया. भाजी शिजेपर्यंत आपण आपली तिळाची भाकरी बनवून घेऊ. भाकरी थापून झाल्यावर त्यावर आपण थोडीशी तीळ पसरवून घेऊया आणि परत थोडीशी अशी थापून घेऊया, म्हणजे तीळ बाजूला होणार नाही.
दुसऱ्या बाजूनेही पाणी लावून थोडेसे तीळ पसरवून घेऊ. हे बघा, आपली तिळाची भाकरी तयार आहे आणि एकीकडे आपल्या भाजीलाही उकळी आलेली आहे. याला पुन्हा एकदा हलवून घेऊया आणि झाकण ठेवून पुन्हा व्यवस्थित शिजू देऊ. हे बघा मित्रांनो, जरा वेळातच आपली भाजी मस्त अशी शिजलेली आहे. आता यावर आपण थोडीशी कसुरी मेथी बारीक करून टाकूया आणि यावर आपण थोडीशी कोथिंबीरही घालूया आणि यांना व्यवस्थित भाजीमध्ये मिक्स करून घेऊया. मित्रांनो, हे बघा, आपली संक्रांती स्पेशल bhogichi bhaji तयार आहे. ही भाजी खायला अतिशय चविष्ट लागते. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.